थालीपीठ बनवते अरूसाठी नाश्त्याला. माझा नाश्ता ऑलरेडी झाला. मी भरपूर सारी फळं खाल्ली आहे. मी माझ्यासाठी ग्रीन टी ठेवली आहे. पहिले मी ग्रीन टीमध्ये बरंच काय काय टाकायचं आहे, पण आता फक्त ग्रीन टी. आणि मी खूप दिवस म्हणजे एक महिना झाला असेल साधारण 15 दिवस नक्कीच की मी
चुकली ग्रीन टी, आधी चांगली होती, आता वाईट झाली.
आता उलट जास्त झाली आहे मी. मला तुम्ही विचारत असता ताई वेट लॉस टिप्स दे, माझं काही वजन कमी झालेलं नाही आहे. मी जेवढे कंट्रोल करते मी तेवढेच सुसाट खात पण सुटते काहीच्या काही. असं चला आता ते मला स्ट्रेस येईल उगाचच. थालीपीठ भाजणीचं पीठ आईने दिलं होतं. मी आता 15 दिवस माहेरी होते, तर येताना आई म्हणते ते त्याला घेऊन जा. मग त्याला मी आता पटकन एखाद दोन थालीपीठ करून देते अरूला. आले शेठ आले, माझ्या पाठी शेठ आले वरती, जरा म्हणून नाही थांबणार खाली, लगेच मम्माच्या पाठी शेपूट. 4-5 छोटे छोटे थालीपीठं केले होते त्याच्यासाठी. मला वाटलं तो एवढे नाही खाणार, पण त्यांनी सगळे संपवले. जर असा फक्त शेवटचा एक तुकडा चौकोन बारीकसा त्यांनी टाकला. सकाळी त्याचं पोट रिकामं झालेलं, त्याच्यामुळे त्यांनी एवढे गटागट गटागट खाल्ले. खाल्ले तर बरं वाटतं ना, करून गौरावर टाकण्यापेक्षा पोटात गेले तर बरं वाटतं. पहिले उठल्या उठल्या कपडे मशीनला लावले, कारण काल कसं झालं, लाईट दिवसभर नव्हती. काल दिवसभर कपडे अडकले मशीनमध्ये. म्हणजे आमचं मशीनचं कसं लाईट गेली की डोर बंद होतो, अनलॉक होत नाही तो. त्याच्यामुळे धुतलेले कपडे पूर्ण दिवसभर अडकले मशीनमध्ये. रात्री लाईट आली. काय बाळा कुठे चालू, म्हणून आता उठल्या उठल्या पहिले कपडे लावले मशीनला, झाले सुद्धा कपडे. म्हटलं पटकन वाळत पण लावून टाकते, ते तशाच मशीनमध्ये राहिले, लाईट गेली तर अडकतील. काय हो कलर पाहिजे देते. बर्थडेच्या आधी आई आली होती ना, तेव्हा तिने काय काय आणलेलं त्याला. जाऊ दे, काय करते ते करू दे, जाऊ दे. हे बघ केस बघ किती गळले, काय करायचं या केसांचं, पाखरं पडलीत. आता पावसाळ्यात हेच किती कचरा काढा, सकाळ संध्याकाळ असाच कॉरिडॉर दिसणार, कारण पाखरं येतातच आणि एक तर शेतात राहतो ना आम्ही, त्याच्यामुळे जास्त. कपडे वाळत घातले आरूचं. काय करतोय ते करू दे, जाऊ दे. As long as he is quiet, let him do what he wants. तसाही नंतर सगळं उरकायलाच लागतं. काल तर माझं दिवसभर तेच चालू होतं. मी आवरायचे तो पसारा करायचा, मी आवरायचे तो पसारा करायचा. गरमा पण एवढा करतोय ना, देवा रे देवा. <laughs> पोपट आमचा. कपड्यांच्या घड्या केल्या, ते कपडे खाली घेऊन जायचे आहेत. अरूचे कपडे आहेत ते खालच्या ड्रॉवरमध्ये घडी करून ठेवणार आणि कुमारचे शर्ट्स आहेत जे याला जातील इस्त्रीला. आता मी कॉरिडॉर मधला कचरा काढून घेते, कारण ह्या पोरांनी सगळा इथं तमाशा केला आहे आणि मी जरी आवरला तरी तो परत असंच करणार आहे. त्याच्यामुळे मी इथला कचरा तो झोपल्यावर काढेल, इथला काढून घेते. थोडंसं सावट आहे, पावसाचं वातावरण, पाऊस आलाच आता. दुपारचा 2:30 वाजलाय. मी जेवले, पण तेव्हा मी अरुणला नाही भरवलं, कारण की त्याने नुकतीच थालीपीठं खाल्ली होती, तर तो जेवला काय असता, त्याने नखरे केले असते जेवायला, म्हणून मग मी थांबले. आता 2:30 वाजलाय, तर आता मी त्याला भरवते. त्यांनी जो काही पसारा केला होता ना तो मी उरकलाय, आता सगळं उचलून ठेवलाय. पहिले तर कचरा काढून घेते रूमचा, तोपर्यंत तो त्याला जरा पोटात अजून भूक होईल, म्हणजे तो पटपट जेवेल.
ला भरवलं, त्याच्यानंतर पणजी आजीसोबत तो बराच वेळ खेळला, मग त्याची आंघोळ घातली, त्याला झोपवलं. तो अर्धा एक तास झोपला असेल आणि मला त्याला घेऊन नव्हतं जायचं. मी चाललेली आहे रिसेप्शनला. जसं साहिल ना तसाच हा अक्षय, नवऱ्या मुलाचं नाव, तर त्याच्या लग्नाच्या रिसेप्शनला चालली आहे मी. तर याला घरी ठेवून जात होते मी. घरी आईंकडे तो राहिला नाही, त्यांनी किरकिर केली. म्हटलं ठीक आहे चल. माझी मम्मी पण येते सोबत, तर तिला म्हटलं काय ह्याच्यासाठी कपडे घे एक्स्ट्रा आणि मग आपण जाऊया. त्याचे कपडे चेंज नाही करत बसले परत. कुमार शेठ आम्हाला सोडतील तिथे आणि त्यांच्या कामाला जातील. त्याचं एक इम्पॉर्टंट काम आहे जे तो टाळू नाही शकत आणि मग तो परत आम्हाला न्यायला येईल. तोपर्यंत त्याचं काम झालं पाहिजे. तो फ्री असेल तर आम्हाला न्यायला येईल,
नाहीतर मग तुम्ही येणार कसं?
तर थांबायला लागेल आम्हाला तिकडे. छान दिसताय गोड, छान.
Thank you.
आवाज बसलाय,
आवाज बसला.
बरा पाऊस नाही पडला पण मेहरबानी केली.
हो.
Many congratulation.
Thank you.
सुखाचा संसार.
एकमेकांच्या हातामध्ये हात दिल्यानंतर निश्चितच एक सुंदर असं सुखाचं स्वप्न.
गोड दिसताय गोड. जसं स्टेजवरून खाली उतरले तसे या गोड दोघीजणी आपल्या व्ह्युअर्स भेटायला आल्या. मला फोटो काढायचा होता त्यांना सोबत. छान एक फोटो काढला त्यांच्यासोबत, त्यांच्या आईसोबत. ते सगळे आपले व्हिडिओ बघतात, तेच सांगत होत्या त्या. एकीचं नाव होतं वीणा आणि एकीचं नाव होतं रेणुका. मी व्हॉइस ओव्हर देते आहे कारण की तिकडे संगीत मैफिल होती ना, तर आवाज बॅकग्राऊंडला म्युझिकचा जास्त कॅप्चर होत होता, म्हणून मी आता व्हॉइस ओव्हर देते आहे. मम्मीला भेटायला आल्या आहे पण नवं जोडपं, आपण यांच्या लग्नाला गेलेलो. Thank you thank you thank you thank you very thank you thank you.
video खूप छान असतो. हे बघते मी.
Video बघता, thank you so much, thank you. तुम्ही एवढं जवळ येता आणि बोलताय तेच खूप आहे. Thank you very much, thank you, thank you ताई. त्या आल्या, खूप छान छान बोलल्या, फोटो पण काढले.
Thank you तुझ्याबद्दल पण.
Thank you so much, thank you, thank you, thank you, thank you.
छान. त्याचं पण हे बघितलं मी व्हिडिओ तू टाकलेलेस ते.
हा छोटे छोटे टाकते आजकाल, बरोबर.
हा.
Thank you so much.
चालेल. चल आता सरबत प्यायला ये.
भेटू परत. हो हो, चालेल.
हॅलो.
हॅलो, नवा जोडपं छान छान.
हो, फोन केला तिने आता.
मी जस्ट विचारलं बाईंना, अरे matching matching colour. बाईंना जस्ट विचारलं.
आम्ही पण तुमचा व्हिडिओ पाहतो.
हो, सगळे.
<laughs>
सेकंड कर पटकन पटकन.
ठीक आहे पटकन पटकन पटकन.
चॉकलेट आहे बा ह्याच्यामध्ये, चॉकलेट आहे.
मग चॉकलेट देणार ना, चॉकलेट देणार.
Chocolate chocolate. Second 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 पटकन.
shake hand कर, शेक hand कर. बघितले ना, पर्स कडे बघतोय बघ.
ही बेबी ताई आहे हा. म्हणजे ताई बहीण. बरं, तेव्हा मी बेबी ताईच हाक मारायचे, तुला आठवत आहे? आम्ही म्हणजे माझ्या मामाच्या शेजारचं घर यांचं आहे. आता तुम्हाला किती ऐकायला येतं माहिती नाही बॅकग्राऊंड म्युझिकमुळे. तर मी ह्यांच्यासोबत हिच्यासोबत भातुकली खेळलेली आहे, आठवतं? आपण खेळायला पुऱ्या बिऱ्या बनवलेल्या.
बाल माहिती.
हो, बाल मैत्रीण. तेव्हा मी बेबी ताईच हाक मारायचे. माझ्यापेक्षा 1-2 वर्ष मोठीच असशील ना मग. तेव्हा 1-2 वर्षांनी मोठे असलेल्यांना पण ताईच हाक मारायचो. पण जाम दिवसांनी दिसली, मनीषच्या हळदींना दिसली होती, त्याच्यानंतर आता वाट लावले कपड्यांची वाट आहे. अजून एक जोड आहे कपड्यांचा. सगळी सांडवा सांडवी गेली. आणि माझ्या साडीवर पण जेवायला बसलेलो तेव्हा नवीन केली आहे साडी माझी. अरूचे कपडे चेंज केले. ही रचना ताई आहे, आईची विद्यार्थिनी. आईकडे पहिली ते चौथी होती त्या बॅचची, ऋषुताईच्या बॅचची. कशी आहेस ताई? मी पहिले तिला ओळखलंच नाही, नंतर मग मी लक्ष दिलं रचना ताई.
एकदम मस्त.
ही तिची गोंडुली मुलगी आहे आज्ञा.
आणि पहिली ते चौथीच्या सगळ्यात फेवरेट बाईंना शोधण्यासाठी मी मांडवभर फिरली आहे.
आई ज्या व्हिडिओ मध्ये असते ना त्या व्हिडिओ मध्ये ताईची कमेंट असते. मी एक दोनदा Notice केलंय.
Sure sure.
हा, आई जिकडे ज्याच्यात असते त्याच्यात ताई कमेंट करते. Thank you. ती बघते व्हिडिओ आपले. आलो घरी मंडळी. एवढी जणं भेटली असतील, एवढी जणं, ताई तुझे व्हिडिओ बघतो, ताई तुझे व्हिडिओ बघतो, आणि तुम्ही प्रेमाने भेटायला आलात तेच खूप आहे. Thank you so much. Sorry to those people ज्यांना मी कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड नाही करू शकले, कारण अरू पण माझ्या कडेवर होता. एव्हरी टाईम शूट करणं पॉसिबल नव्हतं. बिहाइंड the camera पण बरीच लोकं येऊन भेटले, बोलले, जेवताना सुद्धा. Thank you so much, thank you so much for this much of love and support. Thank you, I am grateful. Akshay आणि ऋतुजा, wish you a very happy married life. सुखाने संसार करा दोघं पण. हळदीचे जे मी फोटो बघितले ना, तर त्यांची टॅगलाईन काय लिहिली होती साखरपुड्याला वगैरे त्यांच्या, काय, अक्षय फक्त रू तुझाच, अक्षय फक्त रू तुझाच, अशी टॅगलाईन होती. आवडली मला ती, म्हणून सांगावं असं वाटलं. माझे आई वडील शिक्षक, अक्षयचे पण आई वडील शिक्षक, म्हणजे नवऱ्या मुलाचे आई आणि बाबा दोघंही शिक्षक, त्यामुळे तिकडे शिक्षक परिवारातले भरपूर मंडळी होती. ममता नाईक मॅडम म्हणजे वरमाय जी आजची होती ना, त्यांना जेव्हापासून मी ओळखते ना तेव्हापासून मला त्या शिक्षिका म्हणून तर माहिती आहेत, गुरु म्हणून माहिती आहेत, माझ्या आईची मैत्रीण म्हणून मला जास्त माहिती की म्हणजे आई डिरेक्टली एकेरी हाक मारायची ना मॅडमना, बाकी सगळ्यांना बाई मॅडम असं हाक मारायची, पण त्यांना एकेरी हाक मारायची. म्हटलं तू ह्यांनाच कसं काय एकेरी नावाने हाक मारतेस ना? मग तेव्हा तिने सांगितलेलं ती माझी मैत्रीण, म्हणजे साहिलची आई आणि ही अक्षयची आई, त्या दोघी आईच्या मैत्रिणी, तर असं जवळचंच नातं होतं, जवळचंच लग्न होतं.
तो बघ आरू गोंगाट करतोय, मी वरती आले म्हणून त्याला जरा म्हणून खाली करमे नाही. काय बाई पोरं मोठी होईपर्यंत ना काय खरं नाही माझं. आणि जायच्या आधी साहेबांनी बघा काय केले, म्हणजे माझं मेकअपचं सामान जिकडं तिकडं, कपडे जिकडे तिकडे. चलो अभी कुछ कर नहीं सकते, वो थोड़ा और बड़ा होने तक कुछ कर नहीं सकती मैं, अभी इसी से है मेरा सब कुछ जो है. आणि तिकडे पण जाम त्यांनी त्रास दिला, म्हणजे जाम नाही आता पोरं करतातच, जाम म्हणजे काय तो मला सोडत नव्हता, बाकी काही नाही, पण तो मला सोडत नव्हता, मम्मा मम्मा मम्मा. मग त्यालाच घेऊन जेमतेम जेवण आणायला गेली आणि जेमतेम जेमतेम जेवले. त्या बाजूला माझ्या एक बसलेला ना काकू, त्यांच्या <laughs> ताटामध्ये कोशिंबिरीमध्ये आरूच्या तोंडातलं पाणी पडलं. मला पण एवढं कसं तरी वाटलं, मी त्यांना सॉरी म्हणाले, पण काय करू, असे पण एम्बॅरेसिंग मोमेंट्स येतात. म्हणजे आरूने पाणी प्यायला आणि त्याला ठसका गेला, ठसका गेला त्याच्यामुळे त्याच्या तोंडातून ते असं करून बाहेर आलं. म्हणजे बाहेर आलं ते नेमकं त्याच्या त्या बाजूलाच बसले ना माझ्या, त्यांच्या ताटातल्या कोशिंबिरीतच पडलं. बरं ते सगळीकडे नाही गेलं, कोशिंबिरीपुरतं मर्यादित राहिलं, पण मला पण कसं तरी वाटलं का. आणि ते तेव्हा तिथे काही बोललं नाही, फक्त स्माईल केलं. आणि नंतर मी हात धुवायला गेले ना, तेव्हा त्या पण बाजूला हात धुवत होत्या, तेव्हा त्या म्हणाल्या तू इथली इथली आहेस ना? म्हटलं हो. तर बोलते मी बघते तुमचे व्हिडिओ. म्हटलं हो का, मग तिथे का नाही सांगितलं? तर बोलते नाही तिथे मला कसं तरी वाटलं, थोडं ओशाळलं, त्या लाजेसारखं झालं त्यांना, म्हणून नाही सांगितलं. पण त्या नवरीची सख्खी मोठी मामी होत्या. <laughs> Thank you so much आणि सो सॉरी वन्स अगेन की तुमच्या ताटात आरूने मला खरंच मला कसं तरी झालं तिथे, मला कुठे तोंड लपवू असं झालं. पण thank you की तुम्ही रिॲक्ट नाही केलं आणि समजून घेतलं. Thank you so much. चला आवडते सगळे, हे बघ काय ते सगळं करायचं आहे आता. चला, हे जे दिसतंय काळं आणि गुलाबी, हे माझं आयलायनर आणि लिपस्टिक आहे हे हे हे. आणि हे जे दिसतंय ते त्याचे खडू आणि पेन्स. कधी कधी मला खरंच प्रश्न पडतो की कसं माझं रिॲक्शन असली पाहिजे जेव्हा तो हे असे चाळे करतो. मी ओरडतेच, मला अति झालं तर माझ्या तोंडातून ते निघतंच ओरडा त्याच्यासाठी. पण कुमार बोलतो की त्याचं वय आहे ते, तो दुसऱ्यांच्या घरात नाही ना करायला जात आहे, आपलं घर आहे ना, दुसऱ्यांच्या घरात करायला गेल्यावर आपण ओरडणारच ऑफकोर्स, पण इथे त्याच्या स्वतःच्या घरी तरी त्याला करू दे. भिंती खराब झाल्या तर म्हणे मी कलर करेन असं बोलतो, पण हे त्याला करू दे. आणि तो काय म्हणे आयुष्यभर नाही ना असं करत बसणार आहे, ही पहिली काही वर्षच तो करणार आहे, तर करू दे. आपण त्याला नको नको करू सांगून त्याची क्रिएटिव्हिटी खुंटतोय असं कुमारचं म्हणणं असतं. मलाच लेक्चर ऐकायला लागतं जेव्हा मी कुमारच्या समोर आरूला ओरडते असं करताना. मला खरंच समजत नाही what should I do, मी त्याला ओरडलं पाहिजे की नाही. Gentle parenting, good parenting, bad parenting, यातलं काय मी करते, काय करायला पाहिजे. आमचे पप्पा ओरडतात, सासरे बुवा माझे, त्यांना नाही आवडत. आरुणी खालच्या भिंती पण खराब केल्यात ना, पप्पा ओरडतात. पण कुमार कर बोलतो, मी पेंट करेन बोलतो, तर काय बोलू.
हाय बाबू, फॅन लाव जरा, गरमा करायला लागला. ड्रॉइंग बुक्स पण आणलेले आहेत, 4-5 ड्रॉइंग बुक्स आहेत घरात. त्याच्यावर करतो, कधी भिंतीवर करतो, पण सगळे कलर्स सांगेल. कलर आता तुम्ही विचारलात ना हा कलर कुठला, सगळे सांगेल. हे जे काही आहे ना, हे जे काही जे जे कुठले कलर्स आहेत तो सगळं सांगेल, कुठला कलर कुठला आहे ते सगळं सांगेल. एवढं डोकं बरोबर आहे. मग कधी कधी वाटतं की मी त्याला एक्सप्लोअरच नाही करू दिलं. त्याचं जे आता शिकायचं वय आहे, त्याची उत्सुकता आहे, ती जर मी त्याला नाही करू दिली तर तो तेवढा हौशीने शिकेल का, असंही वाटतं. पाऊस एवढा जास्त, एवढा जास्त पाऊस पडतोय की इथे झालंय सगळं तळं. शेरूला बसायला खास इंतजाम केलेला आहे, कारण ती कुठे बसणार. आ बाबू, आरू घाबरलाय.
काय झालं?
थांब थांब, ये इकडे ये ये.